तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे आणि ते देऊ शकतात, कारण शेवटी त्यांचा पक्ष आणि ते अध्यक्ष जे बोलणार आहे तेच होणार आहे. त्यामुळे रासने जरी निवडणुकीला उभे राहिले तरी शेवटी लोकशाहीच्या दरबारात त्यांना आणि मला दोघांना जायचं आहे. जनतेला गृहीत धरून कुठलीही कामं होत नाहीत. जनता हा मतदार राजा आहे आणि आपल्याकडं एक दिवसच मतदार, पूर्वी राजाच्या घरात राजा जन्माला जायचा, आज जनतेच्या घरामध्ये राजा जन्माला होतो. तर मतदार राजांना गृहीत धरून कुणी गृहीत धरत असेल तर तो त्यांचा भाग आहे, पण येणारा काळच सांगेल की कोण निवडून येणार कोण हारणार.
हॅलो, या ठिकाणी जॉईंट मॅनेजिंग डायरेक्टर नार्वेकर साहेब, योगेशजी होले साहेब
रासने जनतेला गृहीत धरतात असं म्हणायचं का बाबा?
बावनकुळे.
कॅफो यांच्या हस्ते
बावनकुळे धरतात.
बावनकुळे.
मग पुन्हा लढत तीच दिसणार का?
या ठिकाणी
नाही, कोणी येऊ दे, लढायचंच नाही आपल्याला.
या मुलांना
तुम्ही तयारीत आहे?
आम्ही आत्ताही लगेच.
अन्नदानाचं वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे.
लोकसभेला कोण असेल?
पक्षाने ठरवलं तर कोणी बी, मग उद्या मला म्हणलं
लोकसभा की विधानसभा?
सर्वांना विनंती, उद्या महाप्रसादाचा लाभ सगळ्यांनी घ्यायचा आहे.
कुठली बी निवडणूक आलं कुठली बी लढू शकतो ना आपण, आहे का?
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.